हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण फॅब्रिक कसं कट करतात ते बघितलेलं, म्हणजेच प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी फॅब्रिक कसं कट करतात ते बघितलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्लीव्ज कसा कट करतात ते दाखवणार, पण हा नॉर्मल स्लीव्ज नाहीये तर Mega sleeves आहे. म्हणजे मला बऱ्याच कमेंट आलेल्या की Mega sleeves कसा कट करतात ते दाखव, आणि मेगा स्लीव्हची खरं तर थेअरी वेगळी आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता फक्त Mega sleeves कसा कट करतात ते दाखवणार आहे. ओके, पेपर कटिंग पहिला दाखवेन, त्यानंतर मी तुम्हाला फॅब्रिक कटिंग पण दाखवेन. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. स्किप केल्यामुळे तुमचे छोटे छोटे पॉईंट्स असतात ते मिस होतात. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, तर 16 फेब्रुवारीपासून आपला आरीवर्कचा बेसिक टू ॲडव्हान्स क्लास होणार आहे. जर कोण इंटरेस्टेड असेल तर मला व्हॉट्सअपला तुम्ही वर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, आरीवर्कचा बेसिक टू ॲडव्हान्स क्लास होणार आहे. 45 दिवसांचा हा क्लास असणार आहे. त्यात एकदम डिटेलमध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे. त्याचसोबत त्यात तुम्हाला 3D work आणि महालक्ष्मी वर्क पण असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Dream Dresser's Coachingचं तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. ओके, तर जे जे इंटरेस्टेड असतील आरीवर्कचा बेसिक टू ॲडव्हान्स क्लास करायला त्यांनी त्यांनी मला वर दिलेल्या नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सीट बुक करा. तर मग आता तुमचा जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला रोजचीच एक गोष्ट सांगते, ते म्हणजे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला एक मुद्दा मी क्लिअर करते, तो म्हणजे जेव्हा पण तुम्ही मेगा स्लीव्हचं ड्राफ्टिंग किंवा कटिंग करत असाल ते न्यूज पेपरवर किंवा कुठल्या पण एक रफ पेपरवरच करा. जर तुम्ही डायरेक्ट फॅब्रिकवर जर मेगा स्लीव्हचं कटिंग करायला गेलात तर त्यात फॅब्रिक खूप वेस्ट जातं. मग त्यासाठी मी तुम्हाला एक सल्ला देईन की तुम्हाला जेव्हा पण मेगा स्लीव्हचं ड्राफ्टिंग कटिंग काही करायचं असेल तर तुम्ही एका वेस्ट पेपरवर किंवा न्यूज पेपरवर करू शकता. ओके, तर मी इकडे एक पेपर घेतलेला आहे. आता मी ह्याची तुम्हाला फोल्ड दाखवते. तर त्रिकोणी घडी घालून घ्यायची आहे आपल्याला. ओके, हे बघा, ही अशी त्रिकोणी घडी घालून घ्यायची आहे. न्यूज पेपर आहे ना अखंड असतो ना तो घ्या, एकच साईडचा घेऊ नका. हे बघा, इथे मी त्रिकोणी एक घडी घालून घेतलेली आहे. घडी नीट लक्षात ठेवा. आणि त्यानंतर मी पुन्हा ही घडी अशी घालून घेणार आहे, म्हणजे दोन पदरी त्रिकोणी घडी मी इथे घालून घेणार आहे. ओके, ही अशी दोन पदरी त्रिकोणी घडी घालून घेते. आणि हा एक्स्ट्राचा पेपर तुम्ही कट केलात तरी चालेल, त्याची काही गरज नाहीये. ओके, हे बघा, हा अख्खा पेपर होता, मी पुन्हा दाखवते. एक पदरी त्रिकोणी घडी घालून घेतली की हा पेपर आधी कट करून टाकायचा. तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे, म्हणजे बरोबर असा हा आपल्याला चौकोन हवा आहे. ओके, तर मग इथून मी हा कट करून घेते.
एक्स्ट्राचा भाग आपण आपल्याला नको आहे त्यामुळे साईडला ठेवूया. तर इथे बघा एक त्रिकोणी घडी घालून घेतली आणि अजून एक फोल्ड करून घेतला, म्हणजे डबल फोल्ड करून घ्यायचा त्रिकोणी. ओके, असा त्रिकोणी डबल फोल्ड करून घेतल्यावर इथे लक्ष द्या, ही ओपन साईड होते आणि ही घडीची बाजू आहे. ओके, तर इथून मापं टाकायची. ही आपली घडीची बाजू आहे आणि ही अशी ओपन साईड आहे, तर घडीच्या बाजूवरून कायम मापं टाकायची. तर मी आता मापं घालून दाखवते. सगळ्यात पहिला पूर्ण उंची अधिक अर्धाच इंच घ्यायचं. प्रत्येक वेळी आपण पूर्ण उंची अधिक 1 इंच घेतो ना, तर ह्यावेळी ह्याला गरज नाहीये, कारण इथून आपल्याला पुन्हा फोल्ड करावं लागत नाही किंवा फिनिशिंग करावं लागत नाही. फक्त वरती शिलाई मार्जिन जेवढं अर्धा इंच पाहिजे असतं तेवढेच घ्यायचं असतं, त्यामुळे पूर्ण उंची अधिक अर्धा इंच घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मेगा स्लीवची जी उंची असते ती 3.5 पर्यंत घ्या, 3.5च्या वर घेऊ नका, कारण 3.5च्या वर जर तुम्ही Mega sleeves घ्यायला गेलात तर त्याचा लुक छान दिसत नाही. 2.5, 2 किंवा 3, 3.5 इथपर्यंत तुम्ही घेऊ शकता, तरच तो छान दिसतो. जर तुम्ही 5 वगैरे घेतला तर तो Mega sleeves राहत नाही, कारण मेगा स्लीव्हजला कॅप स्लीव्ज सारखा लुक यायला पाहिजे असतो. त्यामुळे 2.5, 3, 3.5 इथपर्यंत ठीक आहे. 4 जर एकदमच 4 हवी असेल हेवी साईज तर तुम्ही 4 घेऊ शकता, पण त्याच्यावर जाऊ नका. ओके, शक्यतो 2.5 ते 3 पर्यंत मेगा स्लीव्ह छान दिसतात. आता बघा पुन्हा सांगते, ही घडीची बाजू आहे ना, तर ह्या घडीच्या बाजूला पूर्ण उंची अधिक अर्धा इंच घ्यायचं आहे. तर मी पूर्ण उंची 2.5 ठेवणार, 2.5 अधिक अर्धा इंच म्हणजे 3 घेणार. ओके, मी पूर्ण उंची 2.5 ठेवणार आहे, अधिक अर्धा इंच 3 घेणार. इथपर्यंत झालं की इथून पण 2.5 अधिक अर्धा इंच 3 घ्यायचं. म्हणजे मी जसं रोज सांगते की लाईन स्ट्रेट येण्यासाठी दोन्ही साईडनी मापं घालून घ्यायची, त्याप्रमाणे मी इथून मापं टाकून घेते आणि सरळ लाईन आखून घेते. घेतली. आता बघा काय करायचं आहे, कॅप हाईट कशी घालायची. तर कॅप हाईटसाठी 3चा मध्य करायचा आणि कॅप हाईट टाकायची. 3चा मध्य करायचा आणि कॅप हाईट टाकायची. 3चा मध्य 1.5 येतो, तर 1.5 वर कॅप हाईट टाकली. त्यानंतर छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच, जसं आपण नॉर्मल स्लीव्हजला करतो तसं छाती घेरचा चौथा भाग 8 होता, अधिक अर्धा इंच 8.5 आलं. आणि त्यानंतर इकडे दंडघेराचा दुसरा भाग अधिक 2 इंच. आता दंडघेर कुठे घ्यायचं, तर आपली स्लीव्ज लेंथ जी असते ती 2.5 असणार, तर तिकडेच दंडघेर घ्यायचा. ओके, म्हणजे हात शोल्डरकडून मोजायचं, 2.5 स्लीव्ज कुठे येतो अंगावर, आणि तिथेच तुम्ही दंडघेर घ्यायचा आहे.
इथे बघा ही शोल्डर लाईन आहे ना आपली, तर शोल्डर लाईनवर तुम्हाला मेजर टेप ठेवायची आहे आणि अडीच कुठे येतो ते बघायचं आहे. ओके, तर अडीच इथे येतोय, तर इथूनच आपल्याला दंडघेरचं माप घ्यायचं आहे. इथे बोट ठेवायचं आणि इथूनच आपल्याला दंडघेरचं माप घ्यायचं आहे. दंडघेर थोडा लूज घ्यायचा आहे, एकच मिनिट दाखवते. दंडघेर हा थोडा लूज घ्यायचा आहे. मेगा स्लीव्हजला थोडासा कॅप म्हणजे कॅप स्लीव्ह कसा असतो तसा ठेवायचा असतो, त्यामुळे असं थोडासा लूज घ्यायचं आहे, अर्धा इंच थोडं एक्स्ट्रा. ओके, तर एकदम असं टाईट घ्यायचं नाही, आपण दरवेळी टाईट घेतो ना ब्लाऊजची मापं, तर हे थोडं असं लूज घ्यायचं आहे. तर मी ते 11.5 घेते, इथे दिसतंय तुम्हाला, तर 11.5 घेते. मग 11.5चा दुसरा भाग करायचा आहे. ओके, 11.5चा दुसरा भाग येतोय 5.75, तर मग इथे मी डायरेक्ट 6 घेते, 5.75 येते आहे त्यामुळे. तर इथे दंडघेरच्या इथे 6 वर मार्क करायचं, त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन. ओके, त्यानंतर ही शिलाई मार्जिन अशी जोडायची. आता स्लीव्हचा म्हणजे आकार द्यायचा आहे आपल्याला आर्म होलचा, म्हणजे स्लीव्हचा जो शेप असतो जोडण्यासाठी आर्म होलला तो आकार द्यायचा आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं, तर इथून 1.25 इंच पॉईंट करून घ्यायचा, इथून आतमध्ये 1.5 इंच पॉईंट करून घ्यायचा. ओके, बघा इथून 1.25 इंच पॉईंट केला, इथून 1.5 इंच पॉईंट केला आणि इथून एक पहिला म्हणजे आपल्याला समजण्यासाठी आकार इथून यायला पाहिजे म्हणून एक लाईन आखून घ्यायची आणि त्यानंतर ह्याला स्लीव्हचा आकार द्यायचा. ओके, बघा लाईन नाही आखला, डायरेक्ट आकार दिला तरी चालतो. आणि मेगा स्लीव्हजला फ्रंट आणि बॅक आकार द्यायचा नाही, एकच आकार द्यायचा. तर हा आपला Mega sleeves रेडी आहे. एवढं सोपं वाटतंय तुम्हाला, पण मेन फॅब्रिकवर कटिंग करताना पण काय काळजी घ्यायची असते ती मी आता दाखवते, कारण हा एवढा स्लीव्ज इझी नाहीये. नक्कीच प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला इझी वाटेल. आता बघा हा घडीत आहे ना, हे असंच ठेवायचं आणि त्यानंतर कट करायचं. ओके, इथे बघा हा आउटलाईन वरून कट करणार मी. ही आउटलाईन आहे, ही लाईन फक्त आपल्याला समजण्यासाठी मी दाखवलेली होती, ही लाईन कट करायची नाहीये. इथून असा आकार कट करायचा आहे, दाखवते कट करून. हा वेस्ट आहे पेपर हा टाकून द्यायचा. मग आता समजा तुम्ही कपड्यावर म्हणजे कटिंग केला असतात तर तुमचा हा बघा एवढा सगळा कापड वेस्ट गेला असता. ओके, तर एवढा सगळा कापड तुमचा वेस्ट गेला असता. त्यामुळे मी तुम्हाला पहिलाच सांगितलं की तुम्ही डायरेक्ट कापडवर कट करू नका.
तुम्ही पहिला पेपर कटिंग करून घ्या. तर हा झाला तुमचा एक स्लीव्ज. ओके, तर हे असे हा असा ओपन आहे. हा, तर हा पूर्ण एकच स्लीव्ज आहे ना, तर तुम्ही इथून कट कराल आणि दोन स्लीव्ज कराल तर असं नाहीये, हा तुमचा एकच स्लीव्ज आहे. ओके, तर हा स्लीव्ज जोडतो कसा आपण, तर असा जोडतो, हा डबल येतो आणि इथून हा स्लीव्ज जोडला जातो. ह्याला पुन्हा खालून फिनिशिंग करायची गरज नसते. हा, तर हा Mega sleeves आहे. आता कपड्यावर कसा कट करायचा ते दाखवतो. तर इथे तुम्ही बघू शकता हे मेन फॅब्रिक आहे. आता मेन फॅब्रिकवर हा स्लीव्ज कधी असा स्ट्रेट ठेवायचा नसतो, थोडासा क्रॉस ठेवायचा. हा बघा असा थोडासा क्रॉस ठेवायचा. ओके, स्ट्रेट ठेवायचा नाहीये असा. तर मग इथे थोडासा क्रॉस ठेवायचा आणि नंतर कट करायचा. खाली मी चेक करते, खाली इथे कापड आहे त्यामुळे मी ही फोल्ड थोडी मागे करून घेते. आता समजा मी तुम्हाला दाखवलं तसं कट केलं असतं ना, तर हे खाली कापड दिसलं असतं स्लीव्हजमध्ये, त्यामुळे कधी पण कटिंग करताना खाली वर कापड बघायचं नीट, कुठे फाटलेलं तर नाहीये ना, कुठे दुसरी प्रिंट तर नाही ना, त्याच्यानंतरच स्लीव्ज कट करायचे. ओके, तर इथे मी असा क्रॉस ठेवून घेणार आणि ह्याला अस्तरची गरज नसते कारण हा डबल फोल्ड येतो त्यामुळे. तर इथे मी बरोबर असा कटोकट इथे कापड आहे का चेक करून ठेवून घेते. याला पिनअप करून घ्यायचं आहे. तर बघा हे असं ठेवायचं आहे आणि ना एकदम कटोकट कट करायचं आहे, कुठेच एक्स्ट्रा ठेवायचं नाहीये. पण आता विषय असा आहे की मी आता लगेच शिवणार नाही आणि माझं कापड बरोबर नाहीये, त्यामुळे मी थोडं थोडं एक्स्ट्रा कापते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला कटोकट कापून दाखवेन जेव्हा मी शिवणार तेव्हा. ओके, तर मी ह्याला थोडं थोडं एक्स्ट्रा कापते. मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर लगेच शिवणार असाल अजिबात एक्स्ट्रा कापू नका, आहे तसं कटोकट कट करा. मी पुन्हा पुन्हा सांगते, जर तुम्ही लगेच शिवणार असाल ना तर असं एक्स्ट्रा कट करू नका, एक्स्ट्रा कट करायचं नाहीये. आता हे बघा माझं कापड आहे ना, असं धागे निघणार आहेत, बघू शकता तुम्ही. मग मी जोपर्यंत हा शिवायला घेईन ना तोपर्यंत त्याचे धागे खूप निघून जातील, मग त्यामुळे मी थोडं थोडं एक्स्ट्रा कापून घेते. तुम्हाला एक्स्ट्रा कट करायचं नाहीये, मी शिवताना पुन्हा आहे तसं कटोकट कापून घेणार आहे.
तुम्हाला मी थोडं पिन्स काढून दाखवते कसा लुक असणार आहे तो मेगा स्लीव्हचा. हे दोन स्लीव्ह झाले. हा असा असा फोल्ड करून घ्यायचा, हा असा एकमेकांवर ठेवायचा आणि इथून स्टिच करून टाकायचं. ओके, इथून पूर्ण हा स्टिच होणार आणि स्टिच झाल्यानंतर हा ब्लाऊजला अशा प्रकारे जोडला जाणार, अशा प्रकारे. तर हा मेगा स्लीव्हचा आपला लुक झाला. हे बघा, अशा प्रकारे इथे दोन Mega sleeves रेडी आहेत. स्टिचिंग काय मी या भागात तुम्हाला दाखवणार नाहीये, कारण स्टिचिंग माझं नेक्स्ट पार्टमध्ये असणार, पण फक्त जे स्लीव्हचा व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी मी सांगते. हे बघा, हे असं डबल फोल्ड करायचं, इथून स्टिच करून घ्यायचं आणि डायरेक्ट तुम्ही ब्लाऊजला हा भाग जोडू शकता. ओके, तर मग मी पूर्ण स्टिचिंग तुम्हाला पुढच्या भागात दाखवणार आहे, म्हणजे पुढचा जो व्हिडिओ असणार आहे त्यात तुम्हाला पूर्ण स्टिचिंग कसं करतात ते सांगेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जे मी Mega sleeves तुम्हाला दाखवला आहे यात जर तुम्हाला काही डाऊट्स असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा आपला व्हॉट्सअपला ग्रुप आहे तिथे पण तुम्ही मला विचारू शकता. ओके, आणि समजा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. तुम्ही हाईप केल्यामुळे माझे व्हिडिओ यूट्यूब अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करतं. ओके, आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.